dr babasahebambedkar यांनी हिंदू धर्म का सोडला? त्यांनी बौद्धच धर्म का स्वीकारला? मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी का सोडला हिंदू धर्म? बौद्ध धर्मच स्वीकारण्याचे कारण काय, हे आपण जाणून घेणार आहोत. डॉ बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्वच वेगळे आहे. त्यांना समजून घेताना किंवा त्यांच्याविषयी वाचताना त्यांचे अनेक नवनवे पैलू उलगडतात. बाबासाहेबांचा संघर्ष सर्वश्रुत आहे. सुरुवातीच्या काळात स्वतःच्या अस्तित्वासाठी त्यांनी संघर्ष केला. यातून ते स्वतः उभे राहिले, परंतु समाज अद्यापही मागेच राहिला होता. लहान वयातच त्यांनी शिक्षण हे एका ध्येयासाठी निश्चित केले होते आणि त्यानुसारच त्यांनी शैक्षणिक वर्षांमध्ये एक क्षणही व्यर्थ न घालवता केवळ अभ्यास केला. अन्यायाच्या विरोधात आवाज उठविण्यासाठी शिक्षणच महत्त्वाचे आहे हे बाबासाहेबांना कळून चुकले होते. देशात त्या काळात असलेली समाजव्यवस्था व ब्राह्मण्यवादाच्या विरोधात त्यांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली. हा आवाज ठराविक समाजाच्या विरोधात नव्हता, तर हा आवाज होता विचारधारेच्या विरोधात, समाजरचनेच्या विरोधात, अस्पृश्यतेच्या विरोधात, मानवी विषमतेच्या विरोधात. भारतात समाजरचना ही वर्णव्यवस्थेवर आधारित आहे. तसेच हिंदू समाजाचे चार विभाग पाडण्यात आले आहेत. ब्राह्मण हे पुरोहित असतात, तसेच हा वर्ग सुशिक्षित असतो. क्षत्रिय हा वर्ग लढवय्यांचा असतो. वैश्य हा व्यापारी वर्ग असतो आणि शूद्र चाकरी करणारा वर्ग. सुरुवातीच्या काळात याच चार प्रमुख विभाग होते. मात्र त्यानंतरच्या काळात याच विभागांच्या चार जाती बनल्या आणि नंतर या चार जातींच्या हजारो जाती बनत गेल्या. त्यानुसार सध्याची असलेली जातीव्यवस्था ही प्राचीन वर्णव्यवस्थेची उत्क्रांती आहे असे आपण म्हणू शकतो. मात्र वर्णव्यवस्थेचा अभ्यास करून जातीव्यवस्थेची कल्पना येणार नाही, म्हणून वर्णपद्धती बाजूला ठेवूनच जातीव्यवस्थेचा अभ्यास करावा लागेल, असे मत डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे होते. भारतात जातीसंस्थेच्या प्रभावामुळे प्राबल्यामुळे विषमता अधिकाधिक वाढत गेली. हिंदू समाजरचनेची ही साचेबंद कसोटी भारतातील विषमतेला बळकट करण्यास कारणीभूत ठरली. हिंदू समाजरचनेच्या संदर्भात डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी दर्शवले आहे की हिंदू समाज संरचना ही अन्यायपूर्ण संबंधांवर आधारित आहे. त्यांच्या मते जातीवाद ही राष्ट्रविरोधी शक्ती आहे. भारतीय समाज जातीबद्ध असल्याने मानवी गुण व नीतिमत्ता ही जातीबद्ध होताना दिसते.
बाबासाहेबांनी अनेक आंदोलने, जनजागृती, वृत्तपत्र लिखाण, घटनात्मक तरतुदी केल्या व आपले संपूर्ण आयुष्य मानवतावाद प्रस्थापित करण्यात घालवले. आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे केलेल्या ऐतिहासिक भाषणात म्हटले होते की हिंदू धर्म सोडण्याची चळवळ आम्ही एकोणावीसशे पंचावन्नमध्ये हाती घेतली होती, जेव्हा येवला येथे एक ठराव करण्यात आला होता. जरी मी हिंदू धर्मात जन्मलो असलो तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही, ही शपथ मी आधी घेतली होती. काल मी ती खरी सिद्ध केली. मी आनंदी आहे. मला कोणतेही आंधळे अनुयायी नको आहेत. जे बौद्ध धर्मात येतात त्यांनी समजूतदारपणे यावे. त्यांनी जाणीवपूर्वक तो धर्म स्वीकारला पाहिजे. तसेच कम्युनिस्टांवर टीका करताना त्यांना उद्देशून म्हणाले होते की कार्ल मार्क्सच्या लिखाणामुळे एक पंथ उदयास आला आहे हे मला माहिती आहे. त्यांच्या मतानुसार धर्माचा अर्थ काहीच नाही. त्यांच्यासाठी धर्म महत्त्वाचा नाही. मी त्या मताचा नाही. मानवजातीच्या प्रगतीसाठी धर्म ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते हिंदू समाजाची रचना श्रेणीबद्ध असमानतेच्या सिद्धांतावर आधारित आहे. प्रत्येक जात ही तिच्या खालच्या जातीपेक्षा श्रेष्ठ व वरच्या जातीपेक्षा कनिष्ठ आहे. ही हिंदू समाजातील असमानता गुण, कर्म व भेद यावर आधारित परिवर्तनामधील नाही, तर ती जन्माच्या आधारावर अपरिवर्तनीय आहे. ही सामाजिक असमता केवळ जातीच्या स्थितीमध्येच नाही, तर त्यांना मिळणाऱ्या सोयीसवलती, विशेषाधिकाराच्या वितरण व्यवस्थेमध्येही आहेत. श्रेष्ठ जातींना त्यांच्या श्रेणीक्रमानुसार विशेष विशेषाधिकार व इतर सवलती मिळाल्या आहेत, तर कनिष्ठ जातीवर त्यापेक्षा कितीतरी जास्त नियम व बंधने लादली आहेत. सर्वात खालच्या जातींना पशुपेक्षाही हीन वागणूक दिली जाते. भारतातील जातीची घडण, उत्पत्ती आणि प्रसार या संदर्भात आपला सिद्धांत मांडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंतर्गत विवाहाला विरोध केला आहे. त्यांनी आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिले. बाबासाहेबांच्या मते जाती अंतर्गत विवाह म्हणजे समाजातील सामाजिक विषमतेला आणि जातीभेदाला समर्थन देणे होत, ज्यामुळे समाजात एकसंधता कमी होते. त्यांनी जाती व्यवस्था नष्ट करायची आणि एक नवीन समानता आणि न्याया अन्यायावर आधारित समाज निर्माण करण्याची गरज व्यक्त केली, ज्यात जातीचे बंधन नसेल. देशाला भलेही इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळेल, परंतु देश तोपर्यंत स्वतंत्र होणार नाही जोपर्यंत भारतातून जातीव्यवस्था संपुष्टात येत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे पस्तीस साली येवला येथे हिंदू धर्म त्यागाची प्रतिज्ञा जाहीर केली व एकोणावीसशे छप्पन्नमध्ये नागपूरला बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आंबेडकरांनी ज्या बौद्ध धर्मात प्रवेश केला तो हिंदूंना अभिप्रेत असलेल्या बौद्ध धर्मापेक्षा जसा वेगळा होता तसा बौद्धांना अभिप्रेत असलेल्या पारंपरिक बौद्ध धर्मापेक्षाही वेगळा होता. हा वेगळेपणा स्पष्ट त्यांनी बौद्ध धर्माच्या संदर्भात धर्म व धम्म यात फरक केला व त्यातूनच आंबेडकरांनी स्वीकारलेल्या बौद्ध धर्म धम्माला नवबौद्ध धम्म किंवा नवयान मानले. एकूण बौद्ध वाङ्मयातील गुंतागुंत व परिस परस्पर विसंगती यातून बुद्धाचे मूळ विचार कसे हुडकून काढायचे किंवा निश्चित करायचे या प्रश्नाला तोंड देताना आंबेडकरांनी तीन निष्कर्ष दिले. एक. बुद्ध बुद्ध हा बुद्धिवादी होता. बुद्धीला न पटणारे तर्कदुष्ट विचार बुद्धाचे नसावेत. ते बुद्धाच्या नावावर घुसडले गेलेले नसावेत. दोन. लोककल्याणाशी जे प्रश्न संबंधित नाहीत अशा प्रश्नावर भाष्य करण्याचे बुद्धांनी टाळले होते, हेही लक्षात घेतले पाहिजे. आणि तीन. बुद्धाच्या विचारांचे दोन भाग पडतात. एकात बुद्धाचे निश्चित स्वरूपाचे विचार येतात, तर दुसऱ्यात बुद्धाने ज्याबाबत निश्चित भूमिका घेतली नाही असे विचार येतात. अशा अनिश्चित विचारांच्या संदर्भात नवी उत्तरे बुद्धाने मान्य केली असती. हे निकष म्हणजे वस्तुतः आंबेडकरांना व बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची जी पुनर्रचना किंवा नवरचना नाकारायची होती त्या नवरचनेची तत्त्वे अस असावीत असे मानता येते. त्यांपैकी तिसऱ्या तत्वाने आंबेडकरांनी सूचित केले की धर्म हा स्थितिशील असू नये, तर बदलत्या परिस्थितीबरोबर, वैज्ञानिक प्रगतीबरोबर तो बदलू शकेल अशी लवचिकता त्यात असली पाहिजे. बौद्ध तत्त्वज्ञानाचीही अशीच विज्ञानाभिमुख मांडणी त्यांनी केली. दुसऱ्या तत्वाच्या आधारे त्यांनी बौद्ध धर्माच्या उत्तरकालीन विशेषतः महायान संप्रदायाशी वैचारिक जवळीक न करता ती प्राचीन बौद्ध दर्शनाशी केली. कारण महायान बौद्ध दर्शनात हे व्यावहारिक जग व त्याबरोबर या व्यावहारिक जगात उद्भवणारी दुःख समस्या मिथ्या ठरवली गेली होती व या व्यावहारिक सत्यापलीकडील परमार्थिक सत्याला, मग ते पारमार्थिक सत्य शून्य असेल किंवा विज्ञानवादी असेल, मध्यवर्ती स्थान दिले गेले होते. या उलट प्राचीन बौद्ध दर्शनात माणसाची व्यावहारिक दुःख समस्या मिथ्या न मानता तिलाच मध्यवर्ती स्थान दिले गेले होते आणि या दुःख समस्येशी साक्षात निगडीत नसलेल्या परतत्व मीमांसेला मात्र निरुपयोगी म्हणून बाजूला ठेवले गेले होते. साहजिकच मानवी कल्याणाचा मानवी कल्याण म्हणून विचार या प्राचीन बौद्ध दर्शनाच्या चौकटीतच सुलभ होतो, कारण माणसाचे माणूस म्हणून व्यावहारिक पातळीवरील अस्तित्व अबाधित होते.
माणसाचे खरे स्वरूप किंवा शून्य मानलेले नव्हते. तेव्हा बौद्ध धर्मवाङ्मयातही प्राचीन म्हणजे पाली बौद्ध वाङ्मयाची त्या निवड या दुसऱ्या निकषाच्या दृष्टिकोनातून योग्य होती असे म्हणावे लागेल. पण या प्राचीन बौद्ध वाङ्मयालाही वाङ्मयातीलही बौद्धाच्या नावाने सांगितलेले सर्व विचार खरोखरच बुद्धाचेच होते असे म्हणण्यासारखी परिस्थितीच नव्हती. इथे आंबेडकरांनी पहिल्या निकषाचा, बुद्धिवादी निकषाचा वापर केला. बुद्धिनिष्ठ व तर्कशुद्ध विचारच बुद्धाचा असू शकेल असे मानले. पण हा बुद्धिवादी निकषाचा प्रश्न जरा गुंतागुंतीचा आहे. कारण तत्वतः हे शक्य आहे की बुद्धाला एखादा विचार तर्कशुद्ध वाटला असेल, पण आंबेडकरांना तो तसा वाटत नसेल. आंबेडकर बुद्धमताचा विचार करता स्वतःला तर्कशुद्ध काय वाटते याचा विचार करणार व बुद्धाचा विचार तसाच असावा असे ठरविणार. उदाहरणार्थ, बुद्धाला एकीकडे अनात्मवाद मान्य असूनही दुसरीकडे पुनर्जन्म, व्यक्तीचा पुनर्जन्म मान्य होता. हे आंबेडकरांना तर्कदुष्ट व विसंगत वाटते. बुद्धालाही ते तसे वाटत असले पाहिजे का? की अनात्मवाद आणि पुनर्जन्म यात विसंगती नाही असे बुद्धाला वाटत असू शकेल व त्याच्या त्या भूमिकेतही तथ्य असू शकेल. बुद्ध अनात्मवाद मानत होता याचा एक अर्थ असा की नाम म्हणजे जाणीव, विज्ञान व रूप म्हणजे भौतिक शरीर यांनी बनलेले किंवा रूप, वेदना, संज्ञा, संस्कार या पंचस्कंधांनी बनलेले माणसाचे व्यक्तित्व तो अनित्य मानत होता. त्यात काहीतरी शाश्वत आत्मतत्व आहे हे नाकारत होता. पण हे व्यक्तित्व अनित्य मानूनही त्यात काही एक सातत्य आहे हे तो नाकारत नव्हता. संतान या कल्पनेतून हे सातत्यच त्याने सूचित केले होते. एखाद्या यंत्राचा एक एक सुटा भाग बदलत गेल्यावर जसे ते यंत्र बदलत जाते व एक वेळ अशी येते की सुरुवातीचे यंत्र व शेवटचे यंत्र यात समान काहीच नसते, त्याप्रमाणे माणसाचे व्यक्तिमत्वही बदलत जाते. पण त्याचबरोबर त्यात सातत्यही सातत्यही असते. आंबेडकरांनी मिलिंद प्रश्नांतून दिव्याने दिवा पेटण्याचे आणि लहानपणी शिकलेल्या गोष्टी मोठेपणी आठवण्याचे जे दृष्टांत उद्धृत केले आहे त्यातही हा अनित्यता असून सातत्य हाच मुद्दा स्पष्ट होतो. <coughs> मानवी व्यक्तिमत्वाचे हे स्वरूप मान्य केले तरी या परिवर्तनात संतानाच्या स्वरूपात मानवी व्यक्तित्व मरणानंतरही राहत असेल, त्याचा पुनर्जन्म होत असेल, ही तार्किक शक्यता नाकारली जात नाही. अशा रीतीने व्यक्तीचा पुनर्जन्म मानण्यात तार्किक विसंवाद नाही असे बुद्धाला वाटत असणे शक्य आहे.
आंबेडकरांना मात्र यात मोठा विसंवाद वाटत होता व त्यामुळे व्यक्तीचा पुनर्जन्म ही कल्पना बुद्धाच्या तत्त्वज्ञानात मुळात नाही नसावी असे त्यांचे मत होते. याचा अर्थ असाही करता येईल की बुद्ध तत्त्वज्ञानाचा मुळापेक्षा वेगळा अन्वयार्थ लावून आंबेडकरांनी बुद्ध तत्त्वज्ञानात काही परिवर्तनाचेच वर्तनेच सुचविली. भारतीय दर्शनशास्त्रांच्या विकासात आपल्याला जी एक सर्रास रूढ झालेली पद्धत सर्वत्र दिसते तीच पद्धत आंबेडकरांनीही वापरली. भारतीय दर्शनाचा जो विकास त्या त्या दर्शनातील भाष्यकारांनी किंवा स्वतंत्र ग्रंथकारांनीही केलेला दिसतो तो बहुधा पूर्वसुरींची मते खोडून न काढता स्वतःला योग्य वाटणारे विचार पूर्वसुरींना अभिप्रेत होतेच असे दाखवून केलेला दिसतो आणि ही पद्धत सर्वच संप्रदायांच्या आचार्यांनी सरसकट वापरली होती. त्याला आंबेडकरही अपवाद ठरले नाहीत इतकेच. <clears throat> तेव्हा या प्रश्नाचा विचार केवळ आंबेडकरांनी बुद्ध तत्त्वज्ञानाच्या मूळ स्वरूपात फेरफार केले की नाही एवढ्यापुरता करून चालणार नाही. समजा मूळ बौद्ध तत्त्वज्ञानात त्यांनी काही फेरफार केले असतील तरी ते काय केले आणि या फेरफारांतून त्यांनी काय साध्य करायचा प्रयत्न केला हा प्रश्न उरतोच आणि तोच प्रश्न अधिक महत्त्वाचा उरतो. नैतिकतेच्या पुरस्काराचे समर्थन कर्मसिद्धांताचे व अनुषंगानेच येणाऱ्या पुनर्जन्म सिद्धांताने होईल असे प्राचीन बौद्ध मत होते. आंबेडकरांनी कर्मसिद्धांताचा व पुनर्जन्म सिद्धांताचा नवीन अर्थ लावल्यावर मात्र पूर्वीच्याच पद्धतीने नैतिक व्यवस्थेचे समर्थन देता येणार नाही. आपल्या दुष्कृत्यांमुळे आपल्या अपत्यांमध्येही काही दोष उतरू शकतील या कर्मसिद्धांताच्या अनुवंशवादी स्पष्टीकरणामुळे नीतीच्या शिफारशीचा एक मुद्दा फार तर उपलब्ध होईल, तिच्या निर्णायक समर्थनाचा नव्हे. पण तरीही नीतीचे निर्णायक समर्थन कसे करता येईल? आंबेडकरांनीच याचे उत्तर दिले होते. धम्म आणि नीती यांच्यातल्या संबंधांची चर्चा करताना सुचवून ठेवले आहे. धम्मात नीती हीच ईश्वराचे स्थान घेते. धम्मातील नीती ही माणसाने माणसावर प्रेम करण्याची जी साक्षात गरज असते त्यातून उद्भवते. त्यासाठी ईश्वरी मान्यता लागत नाही. माणसाने नीतिमान बनले पाहिजे ते ईश्वराला संतुष्ट करण्यासाठी नव्हे, तर माणसाने माणसावर प्रेम करणे हे त्याच्या स्वतःच्याच भल्यासाठी असते. तसेच कर्मनियमाची चर्चा करताना कुशल कर्मामुळे एकूण मानवजातीचे भले होते, अकुशल कर्मामुळे एकूण मानवजातीचे नुकसान होते, असा कर्मनियमही बाबासाहेबांनी सांगितला आहे. यातून नैतिकतेच्या समर्थनाच्या संदर्भात आंबेडकरांची भूमिका दिसते ती अशी की नैतिकतेचा एकूण मानवी कल्याणाशी साक्षात संबंध आहे आणि एकूण मानवी कल्याणाच्या या नैतिक प्रेरणेतच नीतिमान माणसाचे स्वतःचे कल्याणही सामावलेले असते.
नैतिकतेचे मूल्य स्वयंभू किंवा स्वायत्त आहे अशी जवळजवळ ही भूमिका आहे. नैतिकतेला एक स्वायत्त मूल्य म्हणून मान्यता देणे लोकायत दर्शनाच्या अभिजात चौकटीत सहजपणे बसू शकते का याबाबत शंकेला जागा आहे. बुद्धाच्या धम्मात मात्र नैतिकतेला मध्यवर्ती स्थान आहे. त्यामुळे लोकायताची चौकट मुख्य मानून त्यात बौद्धांना मूल्यवादाचा शिरकाव करण्यापेक्षा बौद्ध तत्त्वज्ञानाची चौकट मुख्य मानून त्यातच विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाला व भौतिकवादाला वाव देणे आंबेडकरांना जास्त योग्य वाटलेले असू शकेल. पण चौकट कोणतीही असो, कळत न कळत आंबेडकरांनी लोकायत व बौद्ध दर्शन यांचा एक समन्वय सिद्ध केला हे नक्की. बाबासाहेबांनी नागपूरच्या दीक्षाभूमी इथे बुद्ध धर्म स्वीकारताना त्यांच्या अनुयायांना बावीस प्रतिज्ञा घ्यायला लावल्या. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि खोडसळ प्रचार होय असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणांचे हातून करवून घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करेन. मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. तथागताने सांगितलेल्या दहा परमिता मी पाळेन. दहा पारमिता मी पाळेन. मी सर्व प्राणीमात्रांवर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. ज्ञान, शील, करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन. माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धम्माचा स्वीकार करतो. तोच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. इतपर मी बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
बाबासाहेबांनी घेतलेली व घ्यायला लावलेली ही प्रतिज्ञा कुठल्या द्वेषातून नव्हती. या प्रतिज्ञा देणे म्हणजे गणपतीचा किंवा विष्णूचा अपमान करणे हे प्रयोजन नव्हते, तर मूर्तिपूजा, कुलदेवता वगैरे मानणे, कर्मकांड, चमत्कारांच्या आहारी जाणे यातून त्यांना आपल्या समाजाला सोडवायचे होते. बाबासाहेबांनी या सगळ्यांतला फोलपणा जाणला होता. त्यांना लोकांना एक चांगलं जीवन जगण्याचा मार्ग द्यायचा होता. लोकांनी बौद्ध धम्म स्वीकारल्यावर पुन्हा जुन्या विचारांकडे वळणे बाबासाहेबांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी या प्रतिज्ञा दिल्या. आपण एक वेगळा जीवनमार्ग निवडतो आहे हे त्यांना दाखवून द्यायचे होते. बौद्ध धम्माचा स्वीकार म्हणजे द्वेषा द्वेषावर आधारित व्यवस्था नाकारणे हे बाबासाहेबांनी बाबासाहेबांना अभिप्रेत होते. बाबासाहेबांचा एकूण जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकशाहीवादी, विज्ञाननिष्ठ आणि आधुनिक होता. ज्या माणसांना इथल्या धर्माने आणि व्यवस्थेने माणूसपणाची वागणूक दिली नाही किंवा सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा दिली नाही, त्या माणसांना एक नवी ओळख देण्याचे काम बाबासाहेबांनी केले. त्यामुळे त्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करणे हे केवळ धर्मांतर नव्हते, तर ती एक सामाजिक क्रांती होती.